नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेवा सामाजिक विकास संस्थेच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण बायोलॉजी ह्या विषयावरची व्हिडिओ सिरीज सुरू केलेली आहे. ओके, त्याचे काही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी अपलोड झालेले आहेत. ओके, आणि त्या सिरीजमध्ये आज आपण पुढचा व्हिडिओ बघतोय, पुढचा टॉपिक बघतोय उत्सर्जन संस्था. ठीक आहे, तर उत्सर्जन संस्थेमध्ये याच्यामध्ये मेनली ही म्हणजे पहिल्यांदा सिक्वेन्स बघताना तुम्ही पहिल्यांदा पेशी बघा, त्याच्यानंतर आपले जे सर्क्युलेटरी सिस्टम एक मी चॅप्टर बनवलेला आहे, त्याच्यानंतर डायजेस्टिव्ह सिस्टम एक बनवलेला आहे, त्याच्यानंतर ही उत्सर्जन संस्था चॅप्टर आहे. तर या सिक्वेन्सने शक्यतो चॅप्टर बघण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर बघा उत्सर्जन संस्था, तर उत्सर्जन ही एक जैवरासायनिक प्रकारची प्रक्रिया आहे, जैवरासायनिक क्रिया आहे. ओके, बायोकेमिकल आहे. पण पहिली गोष्ट उत्सर्जन म्हणजे समजून घ्या. तो उत्सर्जन म्हणजे शरीरातील खाल्लेलं अन्न शरीराबाहेर टाकणे हा तिचा पार्ट नाही, लक्षात आलं. तर इथं उत्सर्जन संस्था ही मोस्टली ही युरिन किंवा युरिनरी सिस्टम जे आहे तर त्याच्याशी संबंधित आहे. ठीक आहे, तर आता बघा उत्सर्जन म्हणजे काय, तर पेशी शरीराला नको असलेले पदार्थ तयार करतात आणि हे पदार्थ शरीराबाहेर टाकणे या क्रियेला उत्सर्जन म्हटलं जातं. ठीक आहे, तर पेशींनी शरीरात तयार केलेल्या घातक पदार्थाला बघा बायोमॉलिक्युल किंवा बायोकेमिकल असं म्हणतात, म्हणजे जैवरासायनिक पदार्थ असं म्हटलं जातं. आणि ह्या जैवरासायनिक पदार्थांमध्ये बघा कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजनस काही टाकाऊ पदार्थ असतात आणि पाणी असतं. ठीक आहे, तर ह्या कार्बोहायड्रेट तो उत्सर्जन जे आहे तर ते पाणी आणि CO2च्या रूपामध्ये केलं जातं. आता वेगवेगळ्या फॅक्टरचं उत्सर्जन बघतोय आपण. तर जे कार्बोहायड्रेट आहेत त्याचं उत्सर्जन हे पाणी आणि कार्बन डायऑक्साईडच्या माध्यमातून केलं जातं. प्रोटीनचं जे उत्सर्जन आहे तर ते नत्रयुक्त टाकाऊ पदार्थांच्या स्वरूपामध्ये केलं जातं. आणि फॅटचं जे उत्सर्जन आहे तर ते कार्बन डायऑक्साईड आणि घामाच्या रूपामध्ये केलं जातं. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. कार्बोहायड्रेटचं कशामध्ये, तर पाणी आणि CO2, प्रोटीनचं नायट्रोजनस जे टाकाऊ पदार्थ आहेत, वेस्टिजियल पदार्थ आहेत ते त्यांच्या माध्यमातून करतात आणि फॅटचं कार्बन डायऑक्साईड आणि घामाच्या स्वरूपामध्ये केलं जातं. आता घाम आल्यावरती बघा शरीरामध्ये एक म्हणजे घाम आल्यावर शरीर चिकट होऊन जातं, थोडंसं चिकटपणा येतो. तर हा जो चिकटपणा आहे तर ते त्वचेवरती एक मेण युक्त सीबम नावाचा पदार्थ सिक्रेट होतो. ठीक आहे, तर त्याच्यामुळे हा चिकटपणा येतो. सीबम लक्षात ठेवा. आणि सीबमचं काम काय आहे, तर त्वचेद्वारे शरीराबाहेर आलेला घाम पुन्हा त्वचेच्या आतमध्ये जाऊन द्यायचा नाही, कारण ह्या घामाद्वारे सुद्धा काय होत असतं तर फॅटचं उत्सर्जन होत असतं. ठीक आहे, मग जो घाम येतो तो घाम परत शरीरामध्ये मुरू नये ह्याच्यासाठी हे सीबम काम करत असतं. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे बघा विविध सजीवांमधलं उत्सर्जन कसं कसं घडतं ते. तर सजीव मुख्यतः उत्सर्जित पदार्थ आहे तर ते बाहेर टाकत असतात. ओके, तर ते मुख्य पदार्थ आहे हा नायट्रोजनयुक्त पदार्थ, ठीक आहे, मेनली तो बाहेर पडत असतो. आणि नायट्रोजनस सबस्टन्सेस मध्ये बघा युरिया, युरिक ऍसिड आणि अमोनिया शरीराच्या बाहेर टाकला जातो. ठीक आहे, दर दिवसाला 1 किलो माग 0.5 ग्रॅम प्रतिदिन एवढा युरिया किंवा नत्रयुक्त पदार्थ शरीराच्या बाहेर टाकले जातात. आता जे प्रोटीन्स असतात, ओके, आपण बघितले की इथं वरती बघितले की नत्रयुक्त टाकाऊ पदार्थांच्या स्वरूपातून प्रोटीन बाहेर टाकलं जातं. ठीक आहे, तर हे जे प्रोटीन्स आहेत ते प्रोटीन शरीरामध्ये साठवलं जातं का, तर नाही साठवलं जात. ओके, तर ते नायट्रोजन सबस्टन्सेसच्या माध्यमातून बाहेर टाकलं जाते शरीराच्या बाहेर. ठीक आहे, तर शरीरामध्ये अतिरिक्त प्रोटीन जे आहेत, अतिरिक्त प्रोटीन जे तयार झाले तर ते कुठं एक तर घामाच्या स्वरूपात बाहेर टाकलं जाईल, अदरवाईज ते लिव्हरमध्ये साठवलं जाईल. आणि हा जो लिव्हर आहे त्या लिव्हर ह्या अतिरिक्त प्रोटीनचं रूपांतर अमोनियामध्ये करतो. कशामध्ये करतोय? अमोनियामध्ये. आणि ह्या अमोनियाचं तात्काळ रूपांतर युरियामध्ये केलं जातं आणि हा जो युरिया आहे तर तो युरिया शरीराच्या बाहेर टाकला जातो. लक्षात ठेवा, मानवाच्या शरीरामध्ये अमोनिया थोड्या पिरियडसाठी सुद्धा अस्तित्वात राहत नाही किंवा साठवला जात नाही, तो लगेच उत्सर्जित केला जातो. ठीक आहे, पण तो कशाच्या रूपामध्ये? युरियाच्या रूपामध्ये उत्सर्जित होतो. ठीक आहे, तर हा जो अमोनिया आहे त्याचं रूपांतर युरियामध्ये करण्याची जी प्रक्रिया आहे तर त्याला ऑर्निथिन सायकल असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? ऑर्निथिन सायकल. ठीक आहे, तर नत्रयुक्त टाकाऊ पदार्थांचा विषारीपणानुसार एक क्रम पण दिलाय बघा, तो विचारला जातो परीक्षेला. तर हा क्रम कसा आहे ते बघा, नत्रयुक्त टाकाऊ पदार्थांचा विषारीपणानुसार, म्हणजे सगळ्यात जास्त विषारीपासून सगळ्यात कमी विषारी. तर लक्षात ठेवा, अमोनिया जो आहे, अमोनिया, तर हा अमोनिया सगळ्यात जास्त विषारी आहे, त्याच्या खालोखाली येतो युरिया आणि सगळ्यात शेवट येतो uric acid. Okay, ammonia, urea आणि युरिक ऍसिड. तर उत्सर्जित पदार्थामध्ये अमोनियाचं वैशिष्ट्य काय बघा, तर सर्व सजीवांमधून उत्सर्जित होणारा हा पहिला टाकाऊ पदार्थ आहे. कुठला? अमोनिया, पहिला टाकाऊ पदार्थ. तो मानवी शरीरामध्ये अजिबात साठवून ठेवला जात नाही, एवढं पक्क लक्षात ठेवा. आता हा जो चार्ट आहे ना इथं, तर हा चार्ट एक परीक्षेला विचारले जातात की वेगवेगळ्या प्राण्यांमधले जे एक्सक्रेटरी ऑर्गन्स आहेत, ओके, उत्सर्जन करणारे जे अवयव आहेत त्याच्यानुसार ते जोड्या लावायला वगैरे विचारतात. तर लक्षात ठेवा, प्रोटोझोआ जे आहेत, म्हणजे प्रोटोझोआ जे आदिजीव जे आहेत अमिबासारखे, तर यांच्यामध्ये प्लाझ्मालेमा नावाचा ऑर्गन असतो, <clears throat> plasmalemma. ठीक आहे, पोरिफेरा म्हणजे जे आपले स्पॉन्जेस आहेत आणि सिलेंट्रेट्स जे आहेत, हायड्रासारखे सिलेंट्रेट्स, तर ते काय करतात, जनरल बॉडी सरफेस मधून काय करत असतात, उत्सर्जित पदार्थ बाहेर टाकत असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर येतो प्लॅटिहेल्मिन्थिस. प्लॅटिहेल्मिन्थिस ह्याच्यामध्ये टिनिया आणि फॅसिला, तर हे दोन म्हणजे प्राणी येतात. प्लॅटिहेल्मिन्थिस मध्ये भरपूर आहेत, म्हणजे उदाहरणासाठी दिलेले आहेत. तर प्लॅटिहेल्मिन्थिस मध्ये फ्लेम सेल्स असतात. काय असतात? Flame cells. Plasmalemma कोणामध्ये? अमिबामध्ये आहे. जनरल बॉडी सरफेस कोणामध्ये आहे? तर पोरिफेरा आणि सिलेंट्रेट्स मध्ये आहे. फ्लेम सेल्स कोणामध्ये आहेत? तर प्लॅटिहेल्मिन्थिस मध्ये फ्लेम सेल्स आहे. FPF असं लक्षात ठेवा. नेफ्रिडिया जो आहे ना तो ॲनिलिडामध्ये असतो. अर्थवर्म, अर्थवर्म म्हणजे जो आपलं गांडूळ आहे तर ते ॲनिलिडामध्ये येतं, ॲनिलिडा क्लासमध्ये.
आणि नेफ्रिडिया हा त्याच्यामधला एक्सक्रिटरी ऑर्गन आहे. त्याच्यानंतर येतात आर्थ्रोपॉड्स. ओके, आर्थ्रोपॉड्स म्हणजे कॉक्रोचेस. ओके, म्हणजे कॉक्रोचेस त्याच्यातला एक प्राणी आहे आर्थ्रोपोडामधला. आर्थ्रोपोडामध्ये माल्पिजियन ट्यूब असते. आर्थ्रोपोडामध्ये काय आहे? Malpighian tube. Okay, spiders जर बघितलं, स्पायडर्स मध्ये कॉक्सल ग्लँड असते, कॉक्सल ग्लँड. ठीक आहे. आणि जर main excretory organ of all vertebrates म्हणजे जे आपले पृष्ठरज्जू प्राणी आहेत त्या सगळ्यांमध्ये असते किडनी. स्पायडर्स मध्ये काय कॉक्सल ग्लँड आहे. त्याच्यानंतर किडनी हा सगळ्या व्हर्टिब्रेट्स मध्ये असते. आणि जे क्रुस्टेशियन्स जे आहेत म्हणजे प्रॉन्स जे आहेत त्यांच्यामध्ये अँटेनाय किंवा ग्रीन ग्लँड असतात. ठीक आहे, ग्रीन ग्लँड एवढं लक्षात ठेवा. ओके, ग्रीन शब्द अगोदर पण आपण कुठे बघितलाय का? ठीक आहे, तर अगोदर तर कुठे बघितलेलं नाहीये. ठीक आहे, त्याच्यानंतर खाली आपण एक एक टाकाऊ पदार्थ बघणार आहोत, त्याचं प्रॉपर्टी बघणार आहोत. ठीक आहे, तर पहिलं बघा, बाहेर टाकण्यासाठी अमोनिया बाहेर टाकण्यासाठी जवळपास 1 ग्रॅम अमोनिया बाहेर टाकण्यासाठी 500 ml एवढं पाणी लागतंय. किती लागतंय? 500 मिली एवढं पाणी लागतं 1 ग्रॅम अमोनिया बाहेर टाकण्यासाठी. ठीक आहे, कुठले कुठले प्राणी मग अमोनिया उत्सर्जित करतात? तर मोस्टली ऑब्विस आहे की जे प्राणी पाण्यामध्ये राहणारे जे प्राणी आहेत, ओके, तर तेच प्राणी काय करणार आहेत? अमोनिया शरीराबाहेर टाकणार आहे. ओके, मग त्याच्यामध्ये रोहू, कटला, प्रोटोझोआ, स्पंज हे गोड्या पाण्यातले मासे येतात. गोड्या पाण्यातले मासे किंवा गोड्या पाण्यातले प्राणी. लक्षात ठेवा, खाऱ्या पाण्यातले म्हटलेलं नाही, फक्त गोड्या पाण्यातले म्हटलंय. त्याच्यानंतर जलीय उभयचर प्राणी, जलीय उभयचर म्हणजे टॅडपोल आहे, म्हणजे <clears throat> बेडकाची जी आळी अवस्था असते, ठीक आहे, लार्वा स्टेज जी असते, तर त्याला म्हणतात टॅडपोल. तर हे जलीय उभयचर प्राणी, मग ह्याच्यामध्ये बेडूकच घ्या, तर ते टॅडपोल काय करत असतं? अमोनिया सिक्रेट करत असतं. जेव्हा ते टॅडपोल फेजमध्ये असतं, जेव्हा त्याचं बेडूक पूर्ण प्रौढ जेव्हा ते होतं, बेडूक होतं, त्याच्यानंतर ते युरिया सिक्रेट करत असतं. ठीक आहे. आणि जलीय अपृष्ठवंशीय जे इतर प्राणी आहेत, ठीक आहे, तर ते सुद्धा काय करतात? अमोनिया सिक्रेट करतात. त्याच्यानंतर बघा युरिया. आता युरिया जर शरीराबाहेर टाकायचा असेल तर 1 ग्रॅम युरियासाठी 50 ml एवढं पाणी लागतं. किती लागतंय? 50 ml. तर हा नत्रयुक्त पदार्थ बघा सगळे सस्तन प्राणी बाहेर टाकत असतात. तर सस्तन प्राण्यामध्ये मानव आला, त्याच्यानंतर पेंग्विन येतो, त्याच्यानंतर व्हेल येतो. ठीक आहे, तर हे सस्तन प्राणी काय करत असतात? तर युरिया बाहेर टाकतात. खाऱ्या पाण्यातले मासे, जे समुद्रातले जे मासे आहेत ना ते सुद्धा, आणि सगळे रे फिशेस आणि शार्क आणि बेडूक. बेडूक मी मगाशी सांगितलं ना, बेडूक ज्यावेळी टॅडपोल फेजमध्ये असतो त्यावेळी तो अमोनिया बाहेर टाकत असतो, आणि ज्यावेळी तो प्रौढ होतो म्हणजे त्याचा बेडूक होतो तेव्हा मग ते युरिया बाहेर टाकतो. ठीक आहे, तर आता हा जो युरिया आहे तो अमोनियापासून बनतो. मी मगाशी पण सांगितलं होतं की बॉडीमध्ये, ह्युमन बॉडीमध्ये प्रोटीनचं सिक्रेट म्हणजे प्रोटीन त्याच्यामध्ये हे होत नाही, प्रोटीन त्याच्यामध्ये स्टोअर केले जात नाही. ठीक आहे, तर त्या प्रोटीनचं अमोनियामध्ये रूपांतर केलं जातं आणि अमोनिया चटकन शरीराच्या बाहेर टाकला जातो, म्हणजे युरिया पटकन शरीराच्या बाहेर टाकला जातो. ठीक आहे, ते सस्तन प्राण्यामध्ये बघा युरिया हा लिव्हरमध्ये तयार होत असतो. सस्तन प्राण्यामध्ये कुठे तयार होतो? लिव्हरमध्ये हा युरिया तयार होत असतो. ठीक आहे, आणि लिव्हर्स काय करतं? अमोनियाला युरियामध्ये कन्वर्ट करत असतो. म्हणजे एक्सेसिव्ह प्रोटीन जर शरीरामध्ये झाले तर हे प्रोटीन कुठे पाठवले जातात? लिव्हरमध्ये पाठवले जातात आणि ह्या लिव्हरमध्ये ह्या अमोनियाचं युरियामध्ये कन्व्हर्जन केलं जातं. आता ज्या सायकल थ्रू हे कन्व्हर्जन केलं जातं त्या सायकलला म्हणतात ऑर्निथिन सायकल. ओके, काय म्हणतात? Ornithine cycle. आता ह्याच्या वहनाचा मार्ग कसा आहे बघा, तर युरिया सगळ्यात पहिल्यांदा लिव्हरमध्ये तयार होतो. ओके, अमोनियापासून काय झाला? अमोनिया लिव्हरमध्ये आला, लिव्हरमध्ये त्याच्यापासून ऑर्निथिन सायकलच्या थ्रू लिव्हरमध्ये युरिया तयार झाला आणि तिथून रक्ताद्वारे किडनीकडे पोहोचवला जातो. कुठे? किडनीकडे. ठीक आहे. तर बघा इथं काही पॉईंट मला सापडले, ते मी नोट डाऊन केलेले आहेत. It takes place in the liver with the help of mitochondrial and cytosolic enzymes. Mitochondrial आणि सिस्टोसोलिक एन्झाईम्स आहेत, याच्या माध्यमातून काय होतं, <clears throat> लिव्हरमध्ये त्याचं युरियामध्ये कन्व्हर्जन होत असतं. तर हा जो पाथवे आहे, ओके, अमोनियाचं लिव्हरमध्ये कन्व्हर्जन करायचं, तर मेनली हा कुठं दिसून येतो, ही पद्धत कुठं दिसते, तर अँफिबियन्स म्हणजे जे उभयचर आहेत, जे मॅमल्स आहेत, सस्तन प्राणी आहेत, यांच्यामध्ये अशा पद्धतीनं म्हणजे अमोनियाचं युरियामध्ये कन्व्हर्जन होतं. ठीक आहे. तर as they help in the disposing highly toxic ammonia by the converting it into urea. Okay, तेच दिलेलं आहे. म्हणजे हे जे मायटोकॉन्ड्रियल सिस्टोलिक एन्झाईम्स आहेत यांच्या माध्यमातून काय होतं, तर हायली टॉक्झिक जो अमोनिया आहे त्याचं कन्व्हर्जन युरियामध्ये होतं. ठीक आहे. The animals that secrete in the form of urea called urotelic म्हणतात, युरोटेलिक. ओके, म्हणजे जे ॲनिमल्स युरिया बाहेर टाकतात, युरियाच्या स्वरूपामध्ये उत्सर्जन करतात, त्यांना युरोटेलिक म्हणतात, युरोटेलिक ॲनिमल म्हणतात. ठीक आहे. आता ही जी युरिया सायकल आहे, ही युरिया सायकल हॅन्स क्रेब आणि कर्ट हेन्सेलिट यांनी 1932 मध्ये डिस्कवर केलेली होती. ठीक आहे. आता हा जो अमोनिया आहे बघा, ammonia is produced in our body by amino acid catabolism, deamination and prolonged starvation. तर बघा अमोनिया बॉडीमध्ये कसा तयार होतो, तर अमोनिया अमिनो ऍसिड कॅटाबॉलिझममुळे, डिअमिनेशनमुळे आणि प्रोलॉंग्ड स्टार्वेशनमुळे तयार होत असतो. आणि animals that directly excrete ammonia such as aquatic organisms are called ammonotelic. Okay, आता हे बघा, जे व्यक्ती थेट अमोनिया शरीराच्या बाहेर टाकतात, ओके, ज्याचं युरियामध्ये कन्व्हर्जन करत नाही, त्यांना अमोनोटेलिक ॲनिमल्स असं म्हणतात. आणि जे अमोनियाचं युरियामध्ये कन्व्हर्जन करतात आणि युरिया शरीराच्या बाहेर टाकतात त्यांना युरोटेलिक ॲनिमल्स म्हणतात. ठीक आहे, तर हा फरक आहे बघा. त्याच्यानंतर mammals and amphibians can not excrete ammonia directly, so they convert it into a simpler form of urea. लक्षात ठेवा, तेच परत आहे की मॅमल्स आणि अँफिबियन्स जे आहेत तर ते थेट अमोनियाचं एक्सक्रिशन करू शकत नाही, कारण महत्वाचं काय, अमोनियाचं एक्सक्रिशन करण्यासाठी लागतं काय, तर पाणी लागतं. म्हणजे 1 ग्रॅम युरिया जर अमोनिया जर शरीराच्या बाहेर टाकायचं असेल तर त्याला 500 ml एवढं पाणी लागतं. एवढं पाणी तर म्हणजे मॅमल्स आणि यांच्याकडे नाहीये.
अँफिबियन्सकडे नाहीये. ठीक आहे. मग जे पाण्यामध्ये राहणारे जे जीव आहेत त्यांना ते पॉसिबल आहे. ठीक आहे, तेवढं पाणी युटिलाइज करणं. तर अँफिबियन्स माणसासारखा मॅमल एवढं पाणी म्हणजे इंटेक करू शकत नाही त्याचं. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, urea is inert in nature, soluble in water and can be easily excreted in urine, whereas ammonia is highly toxic. ठीक आहे. म्हणजे युरिया कसा आहे तर नेचरने इनर्ट आहे. ठीक आहे. इनर्ट म्हणजे कसा, तर तो कोणाबरोबर रिएक्शन करत नाही. त्याच्यानंतर सोल्युबल इन वॉटर, पाण्यामध्ये विरघळणार आहे, आणि it can be easily excreted in urine. युरिनच्या through तो पटकन बाहेर टाकता येतो. ठीक आहे, सहजपणे बाहेर टाकता येतो. Whereas ammonia is highly toxic. Ammonia कसा आहे, हायली टॉक्झिक आहे. ठीक आहे, म्हणजे विषारी आहे तो, म्हणून तर शरीरामध्ये तो साठवून ठेवला जात नाही, पटकन तो बाहेर टाकला जातो. The urea cycle starts in the mitochondria of the hepatocytes, म्हणजे जे लिव्हरचे जे सेल्स आहेत त्यांना हेपॅटोसाइट्स म्हणतात. ठीक आहे. And the final step takes place in the cytoplasm. तर युरिया सायकल कुठं स्टार्ट होते? मायटोकॉन्ड्रिया, म्हणजे जे लिव्हरचे जे सेल्स आहेत, आपण मगाशी बघितलं की लिव्हरमध्ये अमोनियाचं कन्व्हर्जन कशामध्ये होत आहे, तर आपल्या युरियामध्ये होत आहे. ठीक आहे. मग हे युरियामध्ये म्हणजे युरिया लिव्हर कन्व्हर्जन करते म्हणजे कोण करते, लिव्हरचे जे सेल्स आहेत तर त्याच हे कन्व्हर्जन घडवून आणतात, बरोबर आहे. मग जी फायनल स्टेप आहे, जी फायनल स्टेप तर ती कुठं घडतीये, तर ती सायटोप्लाझम मध्ये घडत असते. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा युरिक ऍसिड. तर युरिक ऍसिड बाहेर टाकण्यासाठी बघा पाणी किती लागतं, 1 ग्रॅमसाठी 10 ml एवढं पाणी लागतं. 1 ग्रॅमसाठी किती लागतंय, 10 ml एवढं पाणी. तर हा पदार्थ सरपटणारे प्राणी, पक्षी, कीटक हे बाहेर टाकत असतात, ज्यांचा पाण्याशी बऱ्यापैकी संबंध येत नाही. बघा मग 1 ग्रॅमसाठी 50 ml पाणी लागतं, आपल्याला 10 ml पाणी लागतं. इथं बघितलं युरियासाठी किती लागतं 1 ग्रॅमसाठी, 1 ग्रॅमसाठी लागतं इथं 50 ml. Okay, म्हणजे मानवाचं उदाहरण घ्या, तो इंटेक करू शकतो एवढा. पण इथं बघा, इथं कोण आहेत, सरपटणारे प्राणी, पक्षी, कीटक आहेत. ठीक आहे, त्यांचा पाण्याशी संपर्क मुळातच कसा आहे, कमी. मग 1 ग्रॅमसाठी 100 ml आपलं 10 ml एवढं पाणी वापरलं जातं. ठीक आहे. आता हे जे ऍसिड आहे, हे ऍसिड पण कुठं, युरिक ऍसिड जे आहे तर ते सुद्धा लिव्हरमध्येच तयार होते. ठीक आहे. आणि हे आयनोसिनिक पाथवेने लिव्हरमध्ये हे युरिक ऍसिड बनत असतं. ठीक आहे. आता त्याच्यानंतर चौथा प्रकार आहे ग्वानिन. बघा वरती बघितलं नव्हतं आपण, इथं बघूयात आपण ग्वानिन. आता हे ग्वानिन काय करते बघा, तर अष्टपाद प्राणी हे कोण कोण कुठले कुठले प्राणी उत्सर्जित करतात ग्वानिन, तर अष्टपाद प्राणी त्याला आरक्निड्स म्हणतात. त्याच्यानंतर कोळी, विंचू हे जास्ती करून ग्वानिन उत्सर्जित करत असतात, कोळी, विंचू जे अष्टपाद आहेत ना ते. आणि शिवाय पेंग्विन, पेंग्विन वाटणार नाही बघा, पेंग्विन तर म्हणाल पाण्याच्या जवळ असतो किंवा तो थंड प्रदेशामध्ये असतो, मग तो कसा काय? लक्षात ठेवा, पाण्याची उपलब्धता ते कुठल्या पद्धतीचं पाणी याच्यावरती पण डिपेंड आहे. ह्या पाण्यांना ग्वानोटेलिक ॲनिमल्स म्हणतात. म्हणजे युरोटेलिक बघितलं, अमोनोटेलिक बघितलं, आणि हे कसे आहेत, ग्वानोटेलिक ॲनिमल्स आहेत. तर मानवामधले उत्सर्जित पदार्थ आपल्याला बघायचे. ठीक आहे, मानवामधले उत्सर्जित पदार्थ.
तर मानवातले उत्सर्जित पदार्थ बघा, तर अमोनिया, युरिक ॲसिड आणि युरिया पण आहे आणि युरिक ॲसिड पण आहे. पण मुख्यतः मेन पदार्थ कुठला आहे उत्सर्जनाचा, तर तो आहे युरिया. ओके, कन्व्हर्जन सगळं युरियामध्येच होतं. ठीक आहे, आता हा चार्ट थोडासा मी एक्सप्लेन करतो.